पासष्ट रुपये, सत्तर रुपये, एकाहत्तर रुपये, बहात्तर रुपये, पंच्याहत्तर रुपये, शहात्तर रुपये, तीनशे सत्याहत्तर रुपये, तीनशे ऐंशी रुपये, तीनशे ऐंशी रुपये, डबल ए, तीनशे ऐंशी रुपये, नव्वद रुपये, पंच्याण्णव रुपये, चारशे रुपये, डबल बी, तीनशे तीस रुपये, पस्तीस रुपये, तीनशे पंचवीस रुपये, डबल ए, तीनशे साठ रुपये, पासष्ट रुपये, सहासष्ट रुपये, अडुसष्ट रुपये, सत्तर रुपये, डबल ए, तीनशे वीस, पंचवीस रुपये, डबल ए, तीनशे ऐंशी रुपये, तीनशे नव्वद रुपये, डबल बी. थोडं साईडला सगळे. तीनशे साठ रुपये, पासष्ट रुपये, सत्तर रुपये, एकाहत्तर रुपये, बहात्तर रुपये, तीनशे बहात्तर रुपये, डबल ए, तीनशे ऐंशी रुपये, पंच्याऐंशी रुपये, तीनशे नव्वद रुपये, डबल बी, तीनशे तीस रुपये, चाळीस रुपये, तीनशे पंचेचाळीस रुपये, तीनशे पंचेचाळीस रुपये, डबल ए, तीनशे दहा रुपये, वीस रुपये, पंचवीस रुपये, डबल ए, एकशे ऐंशी, नव्वद, दोनशे रुपये, डबल ए, तीनशे सत्तर रुपये, ऐंशी रुपये, पंच्याऐंशी रुपये, शहाऐंशी रुपये, तीनशे नव्वद रुपये, एक्क्याण्णव रुपये, ब्याण्णव रुपये, तीनशे पंच्याण्णव रुपये, डबल बी. तीनशे साठ रुपये, सत्तर रुपये, एकाहत्तर रुपये, बहात्तर रुपये, तीनशे त्र्याहत्तर रुपये, तीनशे चौऱ्याहत्तर रुपये, तीनशे चौऱ्याहत्तर रुपये, ए आणि डबल ए, तीनशे साठ रुपये, पासष्ट रुपये, सत्तर रुपये, एकाहत्तर रुपये, बहात्तर रुपये, डबल ए, दोनशे पाच रुपये, दहा रुपये, दोनशे दहा रुपये, ट्रिपल ए, तीनशे साठ रुपये, सत्तर रुपये, ऐंशी रुपये, पंच्याऐंशी रुपये, शहाऐंशी रुपये, सत्याऐंशी रुपये, तीनशे सत्याऐंशी रुपये, तीनशे अठ्ठ्याऐंशी रुपये, एकोणनव्वद रुपये, तीनशे नव्वद रुपये, डबल बी, तीनशे चाळीस रुपये, पन्नास रुपये, साठ रुपये, तीनशे पासष्ट रुपये, सत्तर रुपये, तीनशे पंच्याहत्तर रुपये, हे मार्केट रुपये, तीनशे ऐंशी रुपये, एक्क्याऐंशी रुपये, ब्याऐंशी रुपये, तीनशे त्र्याऐंशी रुपये, चौऱ्याऐंशी रुपये, तीनशे पंच्याऐंशी रुपये, शहाऐंशी रुपये, तीनशे सत्याऐंशी रुपये, तीनशे सत्याऐंशी रुपये, डबल बी, तीनशे दहा वीस पंचवीस रुपये डबल एक, एकशे ऐंशी नव्वद दोनशे रुपये, दोनशे रुपये ट्रिपल एक, एकशे तीस रुपये चाळीस रुपये ट्रिपल एक, एकशे तीस चाळीस रुपये ट्रिपल एक, एकशे तीस चाळीस पंचेचाळीस रुपये ट्रिपल एक, तीनशे पन्नास रुपये पंचावन्न रुपये साठ रुपये पासष्ट रुपये सत्तर रुपये, तीनशे एकाहत्तर रुपये बहात्तर रुपये, तीनशे त्र्याहत्तर रुपये चौऱ्याहत्तर रुपये, तीनशे चौऱ्याहत्तर रुपये, तीनशे ऐंशी रुपये नव्वद रुपये पंच्याण्णव रुपये, तीनशे पंच्याण्णव रुपये शहाण्णव रुपये, चारशे रुपये डबल बी, तीनशे दहा रुपये वीस रुपये डबल एक, तीनशे साठ रुपये सत्तर रुपये एकाहत्तर रुपये बहात्तर रुपये, तीनशे पंच्याहत्तर रुपये, तीनशे शहात्तर रुपये मार्का, दोनशे सत्तर रुपये ऐंशी रुपये दोनशे नव्वद रुपये, दोनशे नव्वद रुपये डबल एक, तीनशे वीस रुपये पंचवीस रुपये तीस रुपये, तीनशे एकतीस रुपये डबल एक, तीनशे चाळीस रुपये पंचेचाळीस रुपये पन्नास रुपये, तीनशे पंचावन्न रुपये छप्पन रुपये साठ रुपये एकसष्ट रुपये बासष्ट रुपये त्रेसष्ट रुपये चौसष्ट रुपये, तीनशे पासष्ट रुपये, तीनशे पासष्ट रुपये डबल एक, तीनशे ऐंशी रुपये पंच्याऐंशी रुपये, तीनशे नव्वद रुपये डबल बी, तीनशे दहा रुपये वीस रुपये तीनशे पंचवीस रुपये तीनशे पंचवीस रुपये डबल एक, रुपये पंच्याऐंशी रुपये एकशे नव्वद रुपये ट्रिपल एक, तीनशे दहा रुपये पंधरा रुपये तीनशे पंधरा रुपये डबल एक, एकसष्ट बासष्ट त्रेसष्ट चौसष्ट रुपये तीनशे पासष्ट रुपये डबल एक, सत्तर रुपये ऐंशी रुपये एक्क्याऐंशी रुपये ब्याऐंशी रुपये त्र्याऐंशी रुपये चौऱ्याऐंशी रुपये तीनशे पंच्याऐंशी रुपये डबल बी, एकशे साठ रुपये पासष्ट रुपये ट्रिपल एक, दोनशे चाळीस पन्नास रुपये डबल एक, तीनशे वीस रुपये पंचवीस रुपये तीनशे तीस रुपये तीनशे एकतीस रुपये बत्तीस रुपये डबल एक, पासष्ट रुपये डबल एक, तीनशे ऐंशी रुपये पंच्याऐंशी रुपये तीनशे नव्वद रुपये डबल बी रुपये सत्तर रुपये ऐंशी रुपये पंच्याऐंशी रुपये तीनशे नव्वद रुपये एक्क्याण्णव रुपये ब्याण्णव रुपये त्र्याण्णव रुपये चौऱ्याण्णव रुपये तीनशे पंच्याण्णव रुपये शहाण्णव रुपये तीनशे सत्त्याण्णव रुपये तीनशे सत्त्याण्णव रुपये डबल बी, तीनशे सत्तावीस रुपये डबल एक, तीनशे पाच रुपये, सहा रुपये, तीनशे ऐंशी नव्वद चारशे रुपये डबल बी. साईडला ना हो, साईडला.
हो गप्पा.
उजेडून द्या. खाली आहे का खाली खाली. तीनशे साठ रुपये, पासष्ट रुपये, सत्तर रुपये, एकाहत्तर रुपये, बहात्तर रुपये, त्र्याहत्तर रुपये, तीनशे ऐंशी रुपये, पंच्याऐंशी रुपये, शहाऐंशी रुपये.